मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत सोजत शेळ्या, पाटी बोकड आणि एक बीटल शेळ्या आहे साबिया गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला या पहा सोजत 5 शेळ्या, एक पाट आणि एक बोकड. बाकी पुढे पाहूयात. प्युअर सोजत टॉप क्वालिटीमध्ये 5 शेळ्यामधल्या काही शेळ्या 6 दात झालेल्या आहेत, काही शेळ्या फ्रेश 8 दात आणि एक शेळी 3.5 महिने गाभण आहे आणि 4 शेळ्या वेलेल्या आहेत. सोबत पिल्ला आहेत 5 पिल्लाही पुढे पाहणार आहोत आपण. आणि एक पाट आहे 6 महिन्याची आणि एक बोकड आहे तो पाठीमागचा पहा, फ्रेश 6 दात लावलेला बोकड आहे. प्युअर सोजत टॉप क्वालिटीमध्ये 5 शेळ्या, एक पाट आणि एक बोकड. आणि हे पहा पिल्ल, 4 शेळ्यासोबत हे 5 पिल्ल आहेत, 3 बोकड आणि 2 पाटी. क्वालिटीमध्ये पिल्ल आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. एक शेळी 3.5 महिने गाभण आणि 4 शेळ्यासोबत हे 5 पिल्ल आहेत प्युअर सोजतमध्ये. आणि यानंतर हे पहा, हे सोजत 3 बोकड 3 ते 4 महिन्याचे, सरासरी वजन 20 ते 25 किलोपर्यंत. प्युअर सोजत टॉप क्वालिटीमध्ये 3 ते 4 महिन्याचे पिल्ल आहेत, सरासरी वजन 20 ते 25 किलोपर्यंत. हे 3 बोकड. आणि यानंतर हे पहा प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी फ्रेश 4 दात लावलेल्या आहेत शेळीने, उंची 36 आणि सोबत 1.5 महिन्याचा एक बोकड आहे. पाहू शकता आपण, पिल्लू पण क्वालिटीमध्ये आहे, शेळी पण पानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे पहा. हिची किंमत सांगितलेली आहे 21,000 रुपये. बाकी किंमत फोनवर सांगितली जाईल, तर नक्की संपर्क करायचा आहे. कोणाला खरेदी करायची असल्यास खालील नंबरवर. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.